नमस्कार, लोक महाराष्ट्र माझावर आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात प्रतिनिधी योगेश सातपुते यांचा रिपोर्ट. कामखेडा येथील प्रदीप गुडे यांचा सहा वर्षाचा हर्षने सहा मिनिटात गणिताचे शंभर प्रश्न सोडवून मिळविला महाराष्ट्रात प्रथम क्रमांक. याचा जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा कामखेडा तर्फे सत्कार करण्यात आला होता. यावेळी शाळेचे घोडके सर यांनी प्रस्तावना मांडली आणि मुख्याध्यापक श्री जाधव विश्वनाथ सर यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी शाळा समितीचे नवराके प्रमुख पाहुणे म्हणून श्री बळीराम बोडके व सदाशिव गुडे, प्रदीप गुडे व गावकरी व विद्यार्थी उपस्थित होते. श्री विश्वनाथ जाधव हे याच शाळेचे माजी विद्यार्थी असून ते शाळा म्हणून नाही तर स्वतःचे घर गाव समजून शाळेतील मुलांना विविध तालुका, जिल्हा स्तरावर स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून कामखेड गावचे नाव जिव्यात उज्ज्वल केले आहे. सर्व विद्यार्थी यशाच्या शिखरावर पोहोचवणे हाच त्यांचा ध्यास असून त्यांना त्यांचा शाळेचा कर्मचारी वर्ग कसोटीने साथ देत आहे. यात बालांडे सर नेहमी आग्रही असल्याचे दिसून आले. कार्यक्रमाची सांगता विद्यार्थ्यांना केळी व खाऊ वाटून करण्यात आली. शाळेतील कर्मचाऱ्यांच्या वतीने सर्व उपस्थित गावकऱ्यांचे आभार मानले. आपण पाहत आहात योगेश सातपुते, प्रतिनिधी, लोक महाराष्ट्र माझाचे बातमीपत्र.